नमस्कार मित्रांनो, करोलीमध्ये बिरोबा यात्रेनिमित्त मैदान ठेवले होते एक लाखाचे, ते पाहण्यासाठी मी आलो होतो. त्यातील हे काही क्षण.
गाड्या सुटल्या. या मैदानातील गट क्रमांक दोन मधला सुंदर लढत चालू झाली. हटी आणि चकलीचा सामना सुंदर अशा.
ब गटातला पहिल्या राऊंडमधल्या एक दोन तीन चार गाड्या. दुसरा चौथातली दोन नंबरची गाडी, ही तीन नंबर. हा झालेला दुसरा चौथा गट.
हे रुबाब माझा डॅशिंग जिथं तिथं हो आपलाच कहर. रुबाब माझा डॅशिंग जिथं तिथं हो आपलाच कहर. अरे येऊ द्या कोणी.
ब गटातला हा पहिला राऊंड होता.
ब गटातले एक दोन तीन चार नंबर झाले.
बैलगाडी शर्यतीची चर्चा मित्रांनो.
ब गटातला हा दुसरा राऊंड.
पाहिजे तर वेग पाहिजे असं वेग सम्राटाची
ब गटातल्या दुसऱ्या गाड्या एक दोन तीन नंबर. इथे मित्रांनो काही कारणामुळे ब गटातील तिसऱ्या राऊंडची सुरुवात आपल्याला घेता आली नाही, परंतु येणाऱ्या गाड्या आपण शूट केलेल्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
तर मित्रांनो, आपल्याला जनरलच्या गाड्या सुटलेल्या व्हिडिओ करता आला, परंतु जनरलच्या ज्या गाड्या नंबरामध्ये आल्या त्याचा व्हिडिओ आपल्याला करता आलेला नाही. त्यामुळे मी स्पेशली त्यासाठी सेपरेट व्हिडिओ केला. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. Thank you. Bullet Chhabaya आणि फाकड्या हरिपूर ही जनरलमध्ये दोन नंबरला गाडी झालेली आहे. सांगा की बैलांची ब्रेक फेल पाहिजे आणि हेलिकॉप्टर पाहिजे. जनरलला एक नंबरची गाडी झाली. बेलवडीचा फुल्या आणि करंजी शेठ गजा चार नंबरला ही गाडी झाली आहे. डेंजर सुंदर्या आणि आर एक्स बैजा आपल्या पाचगावचा गाडगीळ साहेबांचा तीनलाही गाडी बसली आहे.